असो, धिक्कार असो. अरे, हर्षवर्धन सपकाळचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद.
छत्रपतींच्या देशामध्ये अशा प्रकारची तुलना करणं आणि मुस्लिमांचं तुष्टीकरण करणं ही जी संस्कृती काँग्रेसची आहे त्याचा सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष म्हणून मी धिक्कार करते. मताच्या राजकारणासाठी कोणाचंही तुष्टीकरण करणं आणि ज्यांनी अख्खा देश लुटला, ज्या मोगलांनी भारतीय जन भारतीय जनतेवरती अत्याचार केले, अन्याय केले, महिलांची आबरू लुटली, एवढंच नव्हे तर संपत्तीसुद्धा लुटून जे हिंदू सम्राट म्हणवणारे होते त्यांना देशोधडीला लावण्याचा प्रयत्न केला, त्यांची जर तुलना आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर होत असेल तर याच्यासारखं दुर्दैव कोणी नाही. आणि काँग्रेस पक्षाला आम्ही सगळेजण इशारा देऊ इच्छितो की अशा प्रकारे इतिहास आधी जाणून घ्या. या मूर्ख माणसाला इतिहास शिकवण्याची गरज आहे. इतिहासामध्ये जाऊन कोण होते छत्रपती शिवाजी महाराज आणि कोण टिपू सुलतान होता, हा मा-, ह्या जी ही जी तुलना त्यांनी केलेली आहे ही तुलना अत्यंत आक्षेपार्ह आहे. आणि भारतीय जनता पार्टीने आज संपूर्ण महाराष्ट्रभर एकीकडे शिवजयंतीचा उत्सव चालू आहे, संपूर्ण सोलापूर शहरामध्ये शिवमय वातावरण आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करतो आपण आणि छत्रपतींच्याकडे पाहून आपण आपली वाटचाल करतो. पक्ष हा त्यांच्या विचारावर चालतो, अख्खा महाराष्ट्र त्यांच्या विचारावर चालतो आणि असं जर त्यांनी केलेलं आहे तर त्यांचा धिक्कार करू. आणि त्याचबरोबर तुम्हाला कुठेही महाराष्ट्रातच नाही तर काँग्रेस भवनात सुद्धा पुन्हा येऊ देणार नाही आम्ही. आणि सर्व महिला मिळून त्याला प्रत्यक्ष जोडे मारायचा वेळ आली तर आम्ही सगळे प्रत्यक्ष त्याला जोडे मारू. आज आम्ही प्रतिकात्मक त्याच्या प्रतिमेला जोडे मारण्याचा कार्यक्रम केलेला आहे आणि काँग्रेस भवनासमोर निदर्शनं केलेली आहे. काँग्रेसची ही जी संस्कृती आहे महिलांचा त्याचबरोबर हिंदूंचा अपमान करण्याची आणि छत्रपतींचा जो अपमान केलेला आहे जाहीरपणे त्यांनी ही माफी मागावी, त्याशिवाय भारतीय जनता पार्टी गप्प बसणार नाही.